एक राजा रोज सकाळी उठून पूजापाठ करायचा आणि गरिबांना दान द्यायचा. त्याचा उदार वर्तन आणि दयाळूपणामुळे राजा जनतेमध्ये खूप लोकप्रिय होता. दररोज सकाळी दरबार उघडताच राजाच्या दरबारी गरीब आणि भिकाऱ्यांची लांब रांग लागायची. राजा प्रत्येक व्यक्तीला समाधानी करून पाठवत असे. किशन आणि गोपाल नावाचे दोन गरीब भिकारी दररोज राजाकडे दान घेण्यासाठी येत असत. राजा जेव्हा किशनला दान देत असे तेव्हा किशन राजाची खूप स्तुती करायचा आणि राजाला आशीर्वाद द्यायचा. पण जेव्हा राजा गोपाळला दान द्यायचा तेव्हा तो प्रत्येक वेळी म्हणायचा, हे देवा, तू खूप दयाळू आहेस, तू मला खूप काही दिले आहेस. राजाला थोडे वाईट वाटायचे. राजाला वाटायचं की मी दान देतोय आणि हा देवाची स्तुती करतो. एके दिवशी राजकुमारीचा वाढदिवस होता. त्या दिवशी राजाने मुक्तपणे दान केले. जेव्हा किशन आणि गोपालचा नंबर आला तेव्हा राजाने प्रथम किशनला दान केले आणि किशनने राजाची स्तुती करायला सुरुवात केली. पण राजाने गोपाळला दान देताना त्याने आकाशाकडे हात केले आणि म्हणाला, हे देवा, तू अन्नदाता आहेस, आज तू मला खूप काही the less, प्रभू दिल्याबद्दल धन्यवाद. हे ऐकून राजाला खूप राग आला. तो म्हणाला, गोपाळ, मी तुला दररोज दान देतो, पण तू माझ्याऐवजी देवाची स्तुती का करतोस? जो अन्न देतो तो वर बसला आहे, तो सर्वांचं पोट भरणार आहे, तुझं आणि माझंही. असं म्हणत गोपाळ तिथून निघून गेला. आता राजाने गोपाळला धडा शिकवायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी किशन आणि गोपाळचा नंबर आला तेव्हा राजाने किशनला दान दिले आणि म्हणाला, किशन, मला गोपाळशी बोलायचे आहे, तू जा आणि हो, आज तू तुझ्या जुन्या वाटेने जाऊ नकोस, महालाच्या बाजूने जा, ज्यामधून फक्त मी जातो. किशन आनंदाने दान घेऊन निघून गेला. महालाच्या बाजूचा रस्ता अतिशय सुंदर आणि सुगंधी होता. राजाने त्या रस्त्यावर चांदीच्या नाण्यांनी भरलेला घडा ठेवला होता. पण किशन आज खूप खुश होता. तो विचार करत होता की राजा माझ्यावर खूप प्रसन्न आहे, ज्याने मला त्याच्या खाजगी रस्त्यावरून जाण्याची मुभा दिली. इथून जरी मी डोळे मिटून चाललो तरी काही अडचण येणार नाही, असा विचार करत किशनने डोळे मिटले आणि गेला. पण त्याची नजर चांदीच्या नाण्यांनी भरलेल्या भांड्यावर पडली नाही. थोड्या वेळाने राजाने गोपाळला सांगितले की आता तू पण जा, कारण किशन आत्ताच गेला असेल, पण तुलाही त्याच मार्गाने जावे लागेल ज्या मार्गाने किशन गेला आहे. देवाचे आभार मानून गोपाळ मंद पावलाने पुढे निघाला. थोड्याच अंतरावर त्याची नजर चांदीच्या नाण्यांनी भरलेल्या भांड्यावर पडली असावी. गोपाळला भांडे मिळाल्यावर खूप आनंद झाला. तो म्हणाला, देवा, तुझी माझ्यावर खूप दया आहे की तू मला इतके पैसे the less. आणि तो ते भांडे घेऊन घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा गोपाळ आणि किशनचा नंबर आला. तेव्हा राजाला वाटले की किशनने भांडे घेतले असावे, म्हणून त्याने किशनला विचारले, किशन, कालचा दिवस कसा होता? तुला वाटेत काही सापडले का?
किशन म्हणाला, महाराज, मार्ग इतका सुंदर होता की मी डोळे मिटले आणि घरी गेलो, पण काही सापडले नाही. मग राजाने गोपाळला विचारले. त्याने सांगितले की राजा, काल मला चांदीच्या नाण्यांनी भरलेले भांडे मिळाले. देवाने माझ्यावर मोठी कृपा केली आहे. राजा किशनवर खूप रागावला. तो म्हणाला की आज मी तुला पैसे देणार नाही, पण एक टरबूज देईन. गरीब किशन नाराज झाला, पण तो म्हणणार तरी काय? शांतपणे टरबूज घेऊन निघून गेला. दुसरीकडे राजाने नेहमीप्रमाणे गोपाळला काही पैसे दान केले. किशनला वाटले की मी या टरबूजाचे काय करू, आणि असा विचार करून त्याने आपले टरबूज एका फळ विकणाऱ्या व्यक्तीला विकले. गोपाळ घरी जात असताना त्याला वाटले की घरी काहीतरी खायला न्यायला हवे, मुलांसाठी टरबूज का घेऊ नये? आणि गोपाळने तेच टरबूज फळ विक्रेत्याकडून विकत घेतले जे किशनने विकले होते. आता गोपाळ घरी आला आणि तो टरबूज कापला तेव्हा त्याने पाहिले की त्याच्या आत सोन्याची नाणी भरलेली आहेत. गोपाळ हे पाहून खूप आनंदित झाला आणि देवाचे आभार मानत म्हणाला, हे देवा, आज तू माझी गरिबी दूर केलीस. तू खूप दयाळू आहेस. तू सर्वांचा पालन करता आहेस. दुसऱ्या दिवशी जेव्हा राजा दान देत होता तेव्हा त्याने पाहिले की फक्त किशन आला होता आणि गोपाळ आला नाही. जेव्हा त्याने किशनला विचारले तेव्हा किशनने सांगितले की काल देवाच्या कृपेने गोपाळला एक टरबूज मिळाले, जे आतून सोन्याच्या नाण्यांनी भरलेले होते. गोपाळ आता एक श्रीमंत व्यक्ती बनला आहे. किशनचे बोल ऐकून राजानेही आकाशाच्या दिशेने हात उंचावले आणि म्हणाला, हे देवा, तू खरोखर अन्न देणार आहेस. मी तर केवळ एक माध्यम आहे. तू सर्वांचा पालन करता आहेस. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथेंसह. धन्यवाद.